नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता आंब्यामध्ये हरभरा केला होता. हरभरा खुरपणे चालू केला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो हरभरा कशा प्रकारे खुरपाय चालू केला आहे. घरच्या घरी खुरपाय चालू आहे, तोंडाला बांधून खुरपाय चालू केलं आहे, ऊन लागते म्हणून. बारीक बारीक टिकले उठले आहेत.
हाताला उठल्यावर आणि काय समजत नाही.
तोंडाला बांधून हे खुरपाय चालू केलं आहे, ऊन लागते त्यामुळं. तसं म्हणल्या म्हणलं लगेच तोंडात काढलं आहे. हो, मागं खुरपल्यावर कसं दिसते भाऊ. हां, हरभरा.
आणि कशी कशी दिसली होती?
हम्म? हम्म? मंजुळा पण इथं आली आहे खुरपण. शाळेतनं आल्या आल्या इकडं हरभऱ्याकडेच वरा पळत आलेले आहे. काय आहे?
पाणी.
कुठं आहे?
तिथं.
हम्म?